आता आपण मूलच्या उमा नदीवरती आहे आणि उमा नदीवरती जलतरण संघटना ही हिवाळ्यात अ, युवकांना पोहण्याचं प्रशिक्षण देते आणि त्यांना मजबूत करण्याचं काम करते आणि त्याच ठिकाणी आता आपण सध्या आलो आहे आणि सगळे युवा आहेत मूलचे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे ते इथे अ, येत असतात आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सकाळचं वातावरण कसं आहे, राजकीय वातावरण कसं आहे, यासाठी आपण त्यांची भेट घेणार आहोत.
भाऊंना वेळोवेळी मदत केली आहे ना. मागे वेळ झाला या अशा काही लोकांना शिक्षक आहेत आणि आम्ही लोक मुंबईला जाऊन आलो. ते मुंबईला आम्हाला सर्व फिरवले किंवा जे काही आहे किंवा जलतरण संघटनेसाठी नाही, गावासाठी बी सुधीर भाऊ नेहमी मदत करत राहते. राहते का नाही राहते? मग आता चांगलं काही झालं. बांधणार आहे बापू. आता निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटते, कोणता उमेदवार चांगला असा?
सुधीरभाऊ मुनगंटीवार.
मला सांगा, आपल्या मताने या तेवढ्या वीस उमेदवारापैकी काही नाही, प्रेमानं बोलणारा, सगळ्या गोष्टींचा कुठे काही जात असेल, एखादा माणूस आहे, प्रेमानं बोलणारा तो माणूस आहे.
कोणावर पैसे वगैरे काही नाही, आपल्या मनाला
म्हणून सुधीर भाऊकडे पाहून आम्ही तुम्हाला विनंती करतो. बाकी
लाडक्या बहिणीचा लाडका
नाद निनादला रे आज तुमच्या नावाच्या जयघोषात. तुम्ही जनतेच्या पाठीशी जशी मशाल काळोखात, मन जीवन दोन्ही एक.
पासून पोहणं चालू केलं.
तुम्ही.
इथं लहान मोठे सगळे पोहले. इथून एक एकंदर आमचे दीडशे सदस्य आहेत आणि या त्या दीडशे सदस्यांचा आणि जलतरण संघटनेचा आम्हा आमचा सुधीर भाऊंना पुरेपूर पाठिंबा आहे. सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मध्ये आज जवळपास सव्वाशे ते दीडशे व्यक्ती आहेत आणि त्यामध्ये लहान मोठे मुलं सुद्धा आहेत आणि प्रौढ व्यक्ती सुद्धा आहेत. यामध्ये बरेच वर्षापासून जवळपास मी चौथीमध्ये असताना इथं पोहण्यासाठी येत आहे. जवळपास मी चौऱ्याण्णव पासून तर इथं चौऱ्याऐंशी पासून तर इथं आपला चौऱ्याण्णव पासून तर या ठिकाणी नदीवर पोहण्याकरता येत आहे आणि या नदीचा पुरेपूर आस्वाद घेत आहे. तसेच माझ्या तो माझा मुलगा सुद्धा माझा मुलगा सुद्धा इथं त- त- तरण करण्याकरिता येत आहे, कारण इथं आवश्यक आहे. कारण की जलतरण संघटना ही म्हणजे खूप मोठी वाढत आलेली आहे. आज जवळपास मागच्या वर्षी दीडशे जवळपास होते, आज थोडं वाढत आहेत. आणि की याकरता सुधीर सुद्धा आम्हाला मदत करतात की मरण सुद्धा झालेलं आहे. आम्ही आता मुंबईला फिरण्याकरिता गेलेलो होतो, तिथे सुद्धा आम्हाला सहकार्य केलेले होते. आम्ही या जवळपास तीस ते पस्तीस बांधव मुंबईला गेलेलो होतो. पूर्ण सुधीर भाऊचा पाठिंबा होता आणि याकरता सुधीर भाऊ वारंवार वार कोणत्याही बांधवासोबत, कोणत्याही व्यक्ती, कोणत्याही पक्षाचा असेल तरी तो मदत करत असतो. त्याकरता सुधीर भाऊला आमच्या जलतरण संघटना सुद्धा पाठिंबा आहे आणि त्या सुधीर भाऊंना आम्ही निवडून येण्याचा मत व्यक्त केलेला आहे.
मतदारांनो पुन्हा एकदा हो, मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर.
हमारा नेता कैसा हो? आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुधीर भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.